नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, तुम्ही सँडविच बनवायचा विचार करत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे आणि ह्या रेसिपीमध्ये तुम्ही ही ग्रीन चटणीचाही विचार करत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. तर मित्रांनो, ह्या रेसिपीमध्ये आपण घरच्या घरी कशा पद्धतीने झटपट सँडविच बनवता येणार ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण आज बनवणार आहोत व्हेज चीज क्लब सँडविच. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर रेसिपीचा पूर्ण सेटअपही रेडी आहे, तर टाइम न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला ग्रीन चटणी आणि सँडविच बनवण्यासाठी आपल्याला एवढ्या साहित्याची आवश्यकता आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण ग्रीन चटणी बनवणार आहोत. ग्रीन चटणी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण मिक्सरचा जार घेणार आहोत. त्यात 1 कप कोथिंबीर घालणार आहोत, अर्धा कप पुदिना घालणार आहोत, 4-5 मिरच्या घालणार आहोत, त्यानंतर 2-4 आल्याचे तुकडे घालणार आहोत आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. त्यानंतर आपण डाळ म्हणजेच रोस्टेड चणा डाळ घालणार आहोत 2 चमचा. त्यानंतर आपण करून घेणार आहोत सीझनिंग. सीझनिंग करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत, 1 चमचा जिरा घालणार आहोत आणि 1 चमचा चाट मसाला. यात तुम्ही लिंबूचा रसही घालू शकता, थोडीशी शुगरही घालू शकता, तुमच्या मनाप्रमाणे ह्या गोष्टीही तुम्ही ॲड करू शकता. तर त्यानंतर आपण हे व्यवस्थित ह्याची पेस्ट करून घेणार आहोत आणि त्यानंतर तयार आहे आपली ग्रीन चटणी. तर मित्रांनो, यामध्ये हलकंसं पाणी घालून व्यवस्थित त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत आणि त्याचा कलरही तुम्ही पाहू शकता किती एक नंबर आलेला आहे आणि तयार आहे आपली ग्रीन चटणी. तर आता आपण सँडविच बनवणार आहोत. तर एक ब्रेडचं पॅकेट घेऊन आपण व्यवस्थित खोलून घेणार आहोत. त्यानंतर त्यातून 3 ब्रेड स्लाइस घेणार आहोत. तर व्यवस्थित आपण ते स्लाइस ठेवणार आहोत आणि त्या एका साईडला आपण बटर लावून घेणार आहोत. तिन्ही पण एका साईडला ब्रेडच्या बटर लावून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडला आपण ग्रीन चटणी लावणार आहोत. त्या साईडला आपण बटर लावलाय तोच भाग आपण उलटा करून त्याच्या दुसऱ्या साईडला आपण ग्रीन चटणी लावून घेणार आहोत आणि त्याच्यावर व्यवस्थित आपण काकडी लावून घेणार आहोत. आणि हा आपण खालचा लेअर बनवत आहोत. तर त्या लेअरमध्ये आपण फक्त काकड्या आणि बीटरूट टाकणार आहोत आणि त्यामध्ये आपण चाट मसाला आणि मीठ टाकणार आहोत आणि एक चीज स्लाइस आणि त्याच्यावर एक आपण जो एक ब्रेडची स्लाइस घालणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये वरच्या भागाला आपण ग्रीन चटणी लावणार आहोत आणि सेम प्रकारे आपण त्या दुसऱ्या भागामध्ये आपण व्यवस्थित आपण कांदा आणि टोमॅटो लावून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण शिजवलेला बटाटाही घालणार आहोत आणि त्याच्यावर आपण चाट मसालाने मीठ घालून आणि चीज स्लाइस घालणार आहोत.
आणि आपले तयार आहे सँडविच. आपण आता हे सँडविच आपण एका ग्रिलर, तुमच्याकडे ग्रिलर असेल तर त्यामध्ये तुम्ही टोस्ट करू शकता किंवा एका तव्यावरही करू शकता. तर माझ्याकडे मी ग्रिलर नाही म्हणून मी तव्यावर हे सँडविच टोस्ट करून घेणार आहोत. तर बटर घालणार आहोत तव्यात आणि व्यवस्थित आपण टोस्ट करून घेणार आहोत कलर येईपर्यंत दोन्ही साईडहून. तव्यावर बटर घालून व्यवस्थित आपण सँडविच सेकून घेणार आहोत. कलर येईपर्यंत दोन्ही साईडहून व्यवस्थित सँडविच सेकून घेणार आहोत. त्यातील आतले चीजी मेल्ट झाले पाहिजे तर सँडविच खाण्यास मजा येईल. तर आपले सँडविच तयार आहे. तर मित्रांनो, व्यवस्थित आपण सँडविच कट करून घेणार आहोत आणि 4 भाग करून घेणार आहोत. तर मित्रांनो, तयार आहे आपलं व्हेज चीज क्लब सँडविच आणि कडक. मित्रांनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही ही सँडविच नक्कीच घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.